राधे कृष्ण मित्रांनो, श्री कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. ज्या पद्धतीनं आपण प्रथम कृष्णाचं स्मरण करून आपल्या कामाला सुरुवात केली, आता ह्या ठिकाणी आपला घड पूर्ण वेन झालेला आहे आणि ह्याची जी बारकी बारकी फुलं आहे ती ही फुलं अशी खाली पडते इथं अशी बघा, ही फुलं अशी खाली पडते, ती केर खाली पडतो. ह्या पानं साफ केलेल्या केर खाली पडलेला असतो ना मित्रांनो, तो केर, ह्या केरामध्ये जीवजंतू तयार होतात मित्रांनो, थ्रिप्स तयार होतं. हो, ह्या ठिकाणी थ्रिप्स किती आहे बघा तुम्ही. हो, इथं जीवजंतू तयार होते, तर थ्रिप्स तयार होतं. आणि हिथं बसलेलं थ्रिप्स, हिथं थ्रिप्स मच्छर तयार होतात, बनतात. मग हिथं थ्रिप्स मच्छर तयार होऊन इथं, म्हणून ही केर आहे का मित्रांनो, ही केर असा मध्ये पट्ट्यात टाकायचा आहे मित्रांनो. हिथला ज्या त्या घडाच्या, हे बघा, ह्या घडातून असं पाणी टिपकतं मित्रांनो खाली बघा, असं हिथून खाली खाली ह्या फुलातून खाली असं पाणी टिपकतं आणि ही पाणी ह्या घडाचं टिपकलेलं पाणी ह्या ठिकाणी पडतं खाली मित्रांनो. आणि ही पाणी पडलेल्या ठिकाणी हो असं जीवजंतू तयार होतात आणि ही जीवजंतू तयार झालेलं ह्याच्यात मच्छर तयार होतात, परत ती मच्छर वर जातात, थ्रिप्स तयार होऊन वर जातं आणि आपल्या घडाला इजा पोचवायचं काम होतं मित्रांनो. ही आपल्या घडाला विजा पोचवायचं काम होतं. हो, ह्या ठिकाणी कसं मच्छरने डाग मारले ते बघा मित्रांनो. हो, छोटं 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 डाग मारले ते. हो का, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो तुम्हाला. तर ह्या ठिकाणी आतून हो ह्या केळाच्या बारक्या बारक्या केळांना आतून थ्रिप्सने डाग मच्छरचा चावा घेतलेला आहे. काळं काळं टिपकं म्हटलं मित्रांनो, ह्यातनं काळं काळं टिपकं, ती काळं काळं टिपकं मच्छरचं डाग आहे चावलेलं. तर तसं मच्छरचं डाग होऊन येतं, म्हणून आपण ज्या त्या घडाच्या ह्या घडाच्या कमळाच्या खाली बरोबर खाली टिपकं पडतात इथं. आणि ही टिपकं पडलेल्या जागेला वरून पडलेल्या पानामुळं आणि त्या पाण्याच्या टिपक्या ह्या घडाच्या टिपक्यांमुळं तिथं जीवजंतू तयार होऊन मच्छर तयार होतात आणि त्याच्यामुळे एवढा मोठा प्रॉब्लेम होतो मित्रांनो. हा असा थ्रिप्स तयार होतो जास्त. म्हणून आपण ह्यातला केर का बी दोन्हीच्या ह्या दोन्ही पट्ट्याच्या मध्ये, ह्या दोन्ही झाडाच्या बुडक्याच्या मध्ये टाकायचा केर मित्रांनो, दुसरं काय नाही. याच्यामुळे आपला बॉक्स पॅकिंगला माल जायला काहीसुद्धा अडचण येत नाही मित्रांनो.